नमस्कार दोस्तावर.
नमस्कार नमस्कार मित्रांनो.
कसे आज आवाज वाढलाय दणक्याबाज. आज दिवस उघड मी आपण टोपलं करून ठेवतो वा चपात्याचं.
पण खाल्लं नाही हो अजून, काय त्याला भाजीच केली नाही.
अहो मी टोपलं करून ठेवतो म्हणलं वा, चपात्या नाही.
नाही, टोपलंच करून ठेवलंय, पण त्याला भाजी नाही व, त्या टोपल्यात ओतून चिरून खाल्ली असती.
हा. तर मित्रांनो बघा, या काही पार्सल ही अशी ठेवली ती. इकडं आहे आपलं सांडगं. सांडगं 3 किलो आहे. लोणचं काय थोडंफार आहे बरं का, कारण की लोणचं जरा मुरू घातल्यामुळं लोणचं जे पहिलं होतं तीच त्यांच्या ऑर्डर होते तीच त्यांना दिलंय. आणि मेन म्हणजे मित्रांनो, आपल्या मुटक्या यासराला एवढी जर ऑर्डर येते त्या आपला मुटका इसूर थोडा कमी फेमस झालाच म्हणायचा होय.
आज 15 किलो आहे.
आज 15 किलो आहे बहिणीनं. तर ह्या 2 किलो पॅकिंग करून ठेवलंय, इकडं काय 1 किलोचं केलेलं आहे. तुम्ही बघा ह्या बघा, इथं तुम्हाला दिसतंय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
अहो शाळेत आम्ही बी गेलतो, गेलो नव्हतो असं नाही.
असं आहे काय? मला वाटलं काय तर जरा चुकतंय का म्हणून पाहू म्हणलं वा, त्यात काय चुकलं काय माझं? आ तर मित्रांनो कसं दिसतंय तुम्हाला?
मग काय
काय तर तुमची काय तर ताय करतीया. आव भारी वाटतंय का नाही सांगा बरं. का आहे ते आपलं रिअल आहे तर बघा, खोटं काय आपण दाखवत नाही कधी सुद्धा, का नाही? तर चाललं की आता पंढरपूरला. मी पण चालली बघा आज पंढरपूरला, जरा काम आहे पंढरपूरला. मग म्हणलं चला पिशवी धरून बसती म्हणलं गाडीवर आपली, डुगू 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 जाऊ म्हणलं पंढरपूरला.
अहो पोरं पण म्हणते ती पिशवी धरून बसतो गाडीवर डुगू डुगू डुगू. मग मी म्हणतोय कमी वजाच माणूस न्यावा हो, ज्यादा वजाच नको.
मग सगळ्यात कमी वजाचं म्हणलं तर आपला उंकू आहे बघा.
हा ओंकारलाच न्यावा म्हणतोय.
तर बहिणीनं असं आहे बघा, ही मिरची पावडर आहे. हाय का बघा कशी आहे मिरची पावडर. मिरची पावडर इकडं आहे, इकडं आपला मुटका इसूर आहे. आणि एका ताईने 3 ते 4 किलोची ऑर्डर टाकलेली आहे, ती त्यांना सुक्का पाहिजे आहे, सुक्क काळं तिखट पाहिजे म्हणल्या मला. म्हणजे त्यांना कशाला तर लागायचं असेल जे त्याचं म्हणजे बाहेर पाठवायचं म्हणल्या, तुमच्यापासून घेऊन पण बाहेर पाठवायचं आहे. मग लेक बाळा असेल, कोण तर बहीण असेल, कोण तर कोण का होईना म्हणजे त्यांचा असेल, बाहेर पाठवायच्या त्या म्हणल्या. ताई तेलातला नको, तेलातला मला घरी खायला पाठवा म्हणल्या. आणि 3 किलो जे आहे ते एकदम पार्सल बाहेरचं त्याने म्हणजे तिकडलाच ॲड्रेस टाकलाय आणि तिकडलंच म्हणजे हे केलं आहे का नाही हो? मग त्यांच्या घरी वेगळं आणि जिथं त्यांनी सांगितलंय पाठवायला तिकडं वेगळं. तर ही सकाळ धरणं बघा अशी तयारी आहे. आता ही पिशवीत भरायचं आणि पंढरपूरला जायचं. आता वाजले ते कमीत कमी 11:30 ते 12. तर अजून सकाळ धरणं काय जेवण नाही काय नाही. सकाळी एक एक कप चहा घेतलेला आहे, एक एक कप दूध घेतलेला आहे आणि एक एक पाव खाल्लेला आहे. तेवढ्यावर आहे सकाळ धरणं. आता जेवाय मिळतंय का नाही काय माहिती नाही, कारण की हे टाकून आल्याशिवाय तर अन्न पाणी काय भेटत नाही. स्वयंपाक मग मस्त मी आज धारा काढल्या नाही त्या, पण आज स्वयंपाक लवकर केलाय. का लवकर केलाय? अव ह्या कामात गुंतलं की पोटाचं ध्यानच राहत नाही. सकाळचं जेवण संध्याकाळी एक टायमिंगवर आले आणि आलं या. म्हणून शिना म्हणलं आज दुसरं काम राहिलं तर चालेल. ह्यांना म्हणलं तुम्ही धारा काढून घ्या, पण आधी मला स्वयंपाक करून घेऊ द्या. म्हणून कणिक मळली बघा, टोपलं भरून चपात्या केल्या, लेकरं पण खाते ती आणि आपल्याला पण उन्हाचा भाकर खा वाट नाही म्हणून चपात्या आज केलत्या.
पण कुणीच खाल्ल्या नाही ते.
दादू तेवढा एकटा जेवलाय. कोण कसं खात नाही, दादू एकटा जेवलाय. तुमचं आणि दाजीला एक सवय लय म्हणजे लय चांगली आहे मित्रांनो. ह्या सवयीला मोडायचा प्रयत्न करते पण ती सवय काय मोड नाही हा. पण बघू हळूहळू प्रयत्न करूया.
कधीच मोडणार नाही.
मोडायचं मग बघते पण काय ती सवय मोड नाही गेली. लय सवय चांगली.
मोडणार नाही, मोडणार नाही.
आ एका कामात जर गुंतलं तर त्या एकाच कामात बघा डोकं, तोंड, हात, लक्ष सगळं एका कामात राहतंय. आपण इकडं वरडून वरडून आपला जीव जरी गोटमळला तरी बघणार नाही तर.
बघणार कसं नाही, बघतोयच की. आणि नाही मी बघितल्यावर तुमचं कसं चालायचं?
बघतोयच गे.
हो, हे पॅकिंग करायचं, पार्सल पॅक करायचं, ऍड्रेस लिवायचं, मी करतोय मी बघतोय म्हणून तर होतंय.
काय माझं चालायचं? आ भ्रमात जाऊ नका, एकट्यानं काय होत नसतं, सगळ्याचा हात आहे तर सगळ्याचा आशीर्वाद आहे, कळलं का?
हा हा, मग मी कुठं म्हणतो मी एकलाच करतोय, तूच म्हणते एका कामात गुत्ताय, मग सगळी कामं करून एका कामात गुत्तोय असं काय आहे का?
<laughs> मी सांडगं कसं आहे तर खळखळ खळखळ वाजते तर बहिणीनं लवकर ऑर्डरी टाका, संपत्याला आता दिवस उन्हाळ्याचं संपायला लागले तर आबाळ येतंय, वारं सुटतंय, ऊन कमी पडायला लागलंय. ऊन हाय तसं पण गडोगटका जरा आबाळ येतंय, या शिरवाळ येतंय, त्यामुळे जरा कमी वाटतंय उन्हाचं,
अहो ऊन कमी असलं तर सांडगं काय लय उन्हात वाळवायला नाही. तर सांडगं जर तुम्ही उन्हात वाळवलं ना, ही कलर दिसतोय तुम्हाला लालसर असा, ही कलर परत पांढरा शेपटच आहे हो.
कलर जातंय. म्हणून उन्हात नाही लय घालत, घरात घालायचं. घरात अडकलं की 11 वाजल्यापासून ती 12-1 वाजूपर्यंत एक 2-3 तासच त्याला ऊन द्यायचं आणि परत अजून आणून हवेला ठेवायचं. एक चांगलं 2-3 दिवस असं 2-3 तास 2-3 तास उन्हात वाळवलं का नाही चांगलं खमंग वाळत्यात बहिणीनं, काय सुद्धा अडचण येत नाही. तर या अशी तयारी चालू आहे बघा, आहे का तुम्हाला दिसतंय सगळ्या शिनला.
चालू आहे बघा पॅकिंग एक एक करायला.
हा
ही कविता ताईचं लेबल लागलोय चिरट्या करून काढायला.
लावायला.
हा,
चला चला उरका उरका, आ उरका, खाली मान घालू नका. आ
मान कुठं दुखायला लागलं, वर बी बघून आणि खाली बघून. कसं आहे, हातात धरलेलं काम नाही करावं तर ही ऍड्रेस आहे, तर याचा जर एक कोपरा गेला तरी डबल छापावं लागते.
आणि डबल छापून जर तसं जर चिटकवलं तर रिटर्न माघारी येतंय, इकडं आपल्या घरी येतंय, फोन करूनच मग येतंय माघारी. काय सांगायचं तुम्हाला, आवडलं काय सुखाचं नाही कोणचं काम,
आता तुम्हाला एक सांगतो बरं का, आपण 5 तारखेला डिलिव्हरी टाकली होती ताईची पुण्याची वैजयंती मोरे म्हणून, त्यांचं पार्सल पोस्टमननी ऍड्रेस चुकीचा आहे म्हणून रिटर्न पाठवलंय.
माघारी आलं.
आपल्याला ती कंप्लीट 6व्या दिवशी माघारी रिटर्न भेटलंय.
काल 10 वाजता पार्सल पोस्टमन दादा आपल्याला येऊन देऊन गेले, तर त्यांचं फिरून आज ऍड्रेस त्यांनी दुसरा टाकलाय. त्याच्यावर फिरून दुसरा माणूस तर तोच ऍड्रेस आहे. पहिला पण त्यांनी तोच दिलता आणि आज पण तोच दिलाय.
त्याच्यावरच पण काय तर थोडं चुकीचं झाल्यावर चुकलं म्हणते ते आप म्हणजे पोस्टमन.
तिथं ती बॉक्स आहे, घ्या अलीकडे.
एक मिनिटात घेते बघा मित्रांनो. अहो इथंच ठेवला आहे बघा ही बॉक्स खुलून शिना हाय का? ह्यात काय नाही, रिकामा आहे बॉक्स.
रिकाम आहे, पण पोस्टमन दादानी इथं काय लिहिलंय?
ते आता दिसणार नाही.
ऍड्रेस चुकीचा आहे, फोन लागत नाही. आता आम्हाला ह्याच नंबरवर कॉल येतोय आणि त्यांना ह्या नंबरवर फोन लागत नाही.
फोन लागत नाही.
त्यांनी आता टाकलेला ऍड्रेस ना आम्ही पहिला टाकलेला ऍड्रेस सेम टू सेम आहे, काही बदल नाही.
मग काय झालं काय माहिती आता.
आणि त्यांना पार्सल पोचलं नाही. पार्सल काल आल्यावर आम्ही हो काही बुडक्यातनं फाडलंय आणि यातलं लोणचं काढलंय. लोणचं हाय असंच आहे,
लोणच्याला काय सुद्धा नाही. तर ह्या बघा हे
हाय असंच आहे. तेच आम्ही फाडून ठेवलं एक दिवस ता हवेत आणि त्या ताईंचं लोणचं आम्ही तसं ठेवलं आणि त्यांना दुसरं पॅक केलं.
आता ते कसं द्यायचं? ते आपल्याला ठेवलं घरी खायला आणि दुसरं दिलं, कारण की इतके दिवस म्हणजे 5-6 2-3 दिवस असं पॅक गेल्यामुळे जरा ते ही झाले ना, हवा नाही काय नाही त्यात, त्यामुळं ती ठेवलं काढून आणि दुसरं आपलं जे बनवलेलं होतं त्यातलं ते दिलंय त्यांना.
आणि मेन ताई बरं का, बरेच ताई काय करते, लोणचं आलं की जरा कसं असतंय, पॅकिंग असतंय, बॉक्स पॅकिंग येतंय, म्हणजे पॅक हवेत येतंय, रिकाम्या हवेत नाही, गरम ह्याच्यात धगीत येतंय, त्यामुळं पॅकिंग फोडल्या.
बंद हवे दगीत येतंय, बरोबर आहे. पाटापाटा उरका.
तर बघा ते आलेलं पार्सल पण त्या ताईंना रिटर्न पाठवायला त्या ताई सकाळपासून 4 कॉल झाले. तर त्यांच्या मुली आले त्या, त्यांना त्यांची टेस्ट बघायची आहे. दादा म्हणते पाठवून द्या पाठवून द्या. अहो ताई तुम्हाला पाठवलेले रिटर्न आम्हाला काल भेटले, आज तुम्हाला रिटर्न आम्ही टाकणार आहे.
आम्हालाच त्रास आहे, आम्हालाच ताप आहे म्हणल्यावर
आता हे आमचंच कुरिअर खर्च म्हणजे कमीत कमी तुम्हाला लोणचं 500 रुपयाचं पाठवायचं आहे, पण कुरिअर खर्च 2 हेलपाट्यात आमचाच 500 गेला हो, लोणचं तुम्हाला फ्रीमध्येच आहे.
फुकट फुकट आहे तुम्हाला लोणचं, काय सांगायचं. येते त्या अडचणी नका, अशा अडचणी जरी आल्या तर कुठं तर फायदा तोटा सगळं बघून चालत नाही बहिणीनं, कुठं तर तोटा.
आपण माणुसकी सांभाळतोय, पैशाला किंमत देत नाही.
हा,
त्या ताईंचं पार्सल आलं, त्यांना म्हणलं असतं आमच्याकडं झालं तुम्हाला पाठवलं, तुमचा विषय संपला. तसं करणार नाही. त्यांचं हाय आपला खर्च उद्या, पण त्यांना पाठवणार.
आपल्याला त्रास झालेला चालेल, आपला तोटा झालेला चालेल, पण जे काय आपण चालू केलं ते उशीर लागू द्या, पण त्यांच्यापर्यंत हे पोच झालंच पाहिजे नाही. आपण त्यांचा 4 पैसे घेतलेला आहे तर मित्रांनो, भला आता कुरिअर खर्च डबल होतोय, जाणं डबल होतंय, पण कसं आहे सगळंच बघून चालत नसतंय. माणुसकी ही लय मोठी आहे, पैशापेक्षा पण माणुसकी मोठी आहे माणसापाशी, त्यामुळे माणुसकी जपावं लागते या.
तर मित्रांनो आता लेबल घेतो लावून, कारण कसं आहे पटापटा काम उरकून परत अजून लोणच्याला दोन चार बॉक्स पॅकिंग करायचं.
आता जायला नेमकं बघा 12, 1, 2.
म्हणून राटतच जा.
सांगा की अहो संध्याकाळचं पॅक करूया. संध्याकाळ इळभर असं वैतागून जातंय, मिरच्या नीट करायच्या, बाजार आणायचा, हे आणायचं, ते आणायचं, त्यांना पण मस्त काम असते ती. वैतागून जातं व माणूस इळभर उन्हात हिंडून हिंडून जीव निसता धुपून जातो म्हणतात. संध्याकाळी कधी झोपीन असं होतंय. मग बाहेर हातरून टाकली की बघा जेवते ती तशी बाहेर जाऊन लगेच वाऱ्याला पडते ती या. ती माझ्या तर कधी डोळा लागते माहित नाही अगं, कटाळून जातंय सारखं. जर काम काम माणसाचा पण जीव आहे का, सारखं कामच करत बसू दे का म्हणतात. तर हे असं काय चालू आहे सगळ्यांना सांगते या. तुम्ही पण कुठं तर आपल्या कविताला असंच सगळेजण सपोर्ट करा. आपला मुटका इसराला, आपल्या सांडग्याला ऑर्डर टाका, तुमच्यापर्यंत पोच केला जाईल आपल्या तुपाला. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपला माल एक नंबर क्वालिटीचा आहे, मालात कुठलीही गडबड नाही. मटकीच्या डाळीपासून बनवलंय तर आपण ही सांडगं. अव ह्याला पण लय हाय जात्यावर वाटायचं, हातानं एक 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 सोडायचं, पाट मान सगळी गच भरून येते या. सुखाचं नसतं वा कोणचं पण काम. माणसाला वाटतं ही करती या, हिला काय झालं, पण त्याच्या मागं कष्ट असतं या. आणि एकाचं कष्ट नसतं बरं का, सगळ्याचं कष्ट असतं या. लेकरांचं हाय, माझं हाय, ह्यांचं हाय, त्यात ज्योतीचं पण थोडंफार हाय बरं का. ॲड्रेस आलेलं प्रत्येक लिहायचं म्हणा, ही सगळं ती लिहती, त्यामुळं तिचा पण भागीदार घ्यावंच लागेल ह्यात. आणि हायच, नाही असं नाही. तर मित्रांनो कसं वाटतंय कसं नाही व्हिडिओ सांगत जावा कमेंटमध्ये. कमेंट तर लय चांगल्या गोड गोड करताय यावं, खरं वाचून लय भारी वाटतंय या. असाच सपोर्ट तुमचा राहून द्या सगळ्यांचा. माणूस पैशानं किती पण मोठा होऊ द्यावं, पण माणूस की ना माणूस जोडण्यानं माणूस मोठा झाला पाहिजे. ही मान खरं आहे बरं का, एवढं मला म्हणायचं आहे. माणूस की सगळ्यापेक्षा मोठे आहे, कुणी काही पण म्हणू द्या. आता म्हणते मला तू येडे आहे, पैशाशिवाय कुठली कामं होत नाही ती. होय, पैशाशिवाय कुठली कामं होत नाही ती, पण माणसाशिवाय पण कुठली कामं होत नाही ती. जर माणसाजवळ माणूस नाही आलं तर त्या माणसाला किंमत नाही. हा, आता पैसा ज्याच्यापाशी आहे त्याच्यापाशी पैशामुळे माणसं जोडते ती, येते ती, नाही म्हणत नाही. पण ज्याच्यापाशी पैसा नसून माणुसकी आहे त्याच्यापाशी पण माणसं येते ती. का तर पैशापेक्षा मोठी ताकद असते त्याच्यापाशी, ती म्हणजे माणुसकीची. मित्रांनो पैसा कधी किती पण कमी कमवा, पण माणुसकी मोठी कमवा.